सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. Rajeshahi Tradingमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण ऑप्शन चेनच्या साहाय्याने लाईव्ह मार्केट ॲनालिसिस करणार आहोत आणि हे लाईव्ह मार्केट ॲनालिसिस करत असताना सपोर्ट रेजिस्टन्स, त्यासोबत चार मॅजिकल ट्रेंड लाईन आणि त्या ट्रेंड लाईन ड्रॉ करण्याच्या पाठीमागचं प्रॉपर कारण आणि लॉजिक या सर्व गोष्टींची सविस्तर चर्चा आपण या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये आज इथं करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया ऑप्शन चेनपासून. आता नऊ वाजून एकोणतीस मिनिट झालेली आहेत आणि आपणाला जो सपोर्ट दिसतो चोवीस हजार दोनशे या स्ट्राईक प्राईसवर आणि रेजिस्टन्स चोवीस हजार तीनशेवर आहे. रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी दिसतोय, सपोर्ट स्ट्रॉंग दिसतोय, सपोर्ट स्ट्रॉंग आहे, रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी आहे. पण हा डेटा नऊ वाजून तीस मिनिटाचा आपण पाहतोय. आता आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे की मार्केट ओपन झाल्या झाल्या जो सपोर्ट आणि रेजिस्टन्स होता, जो डेटा होता, आपल्याला तो पाहायचा आहे. कारण मार्केटमध्ये सर्वात महत्त्वाचं काय आहे की पहिल्या टिकचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स हा खूप महत्त्वाचा असतो. चला सुरुवात करूया हिस्टॉरिकल डेटापासून. एक्सपायरी अठ्ठावीस नोव्हेंबरची आहे, आज दिनांक आहे अठ्ठावीस आणि इथे येऊया आपण वन मिनिटाच्या ऑप्शन चेनमध्ये आणि याला करूया प्ले. चला इथे तुम्हाला टाईम दिसत असेल, त्याला थोडंसं प्ले मा पाठीमागं घेऊयात. नऊ वाजून पंधरा मिनिटाचा हा जो डेटा आहे, सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठं होता चोवीस हजार तीनशेवर. सपोर्ट कसा आहे? सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम आहे. रेजिस्टन्स कसा आहे? रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप आहे. दोन्ही एका स्ट्राईक प्राईसला, support W T B, resistance W T T.
नऊ वाजून सोळा मिनिट, नऊ वाजून सोळा मिनिटाला जो रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी होता तो स्ट्रॉंग झालेला आहे, जो सपोर्ट डब्ल्यू टी बी होता तो आता स्ट्रॉंग झालेला आहे. पहा चोवीस तीनशेवरच आहेत है ना. परत नऊ वाजून अठरा मिनिटाला W T B W T T, आता रेजिस्टन्स स्ट्रॉंग झालेला आहे, सपोर्ट डब्ल्यू टी बी झालेला आहे. चला पूर्ण आपण डेटा पाहिला, तर लाईव्ह ऑप्शन चेनवर येऊयात. आपण पाहिलं सुरुवातीला की रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी होता तो आता स्ट्रॉंग झालेला आहे. सपोर्ट सपोर्ट डब्ल्यू टी बीचा आहे, सपोर्ट डब्ल्यू टी बी आहे, रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे. लक्षात ठेवा, अशा कंडिशनमध्ये मार्केटमध्ये जी मार्केटची डायरेक्शन असते ती ब्लडबाथ, काइंड ऑफ ब्लडबाथ. का? कारण रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी होता तो स्ट्रॉंग झाला आहे, म्हणजे एक्स्ट्रा एक बेरिश रेजिस्टन्स क्रिएट करणार. आणि सपोर्ट डब्ल्यू टी बी आहे म्हणजे सपोर्ट ऑलरेडी एक बेरिश प्रेशर एक्स्ट्रावाला क्रिएट करतोय, म्हणजे काइंड ऑफ ब्लडबाथ मुळे माहोल आज आपल्याला निफ्टीमध्ये इथं दिसतोय ऑप्शन चेनवर. मग ब्लडबाथ मूड माहोलमध्ये जो मार्केटचा टॉप असेल चोवीस हजार तीनशे अठरा तीनशे वीस हा असेल. ठीक आहे, एक्झॅक्टली मार्केटने या ठिकाणी नऊ वाजून पंधरा मिनिटाला डॉट टू डॉट तिथून यू आरपासून या ठिकाणी खाली मुवमेंट इथं आलेली आहे. ओके, चला तीनशे वीसपासून हा झाला extension of resistance. Extension of सपोर्टची value breakdown येत आहे. आता आपण या ठिकाणी खालच्या ट्रेंड लाईन ड्रॉ करू शकत नाही. ठीक आहे, extension of resistance E O R. Suchit Patil sir good morning. व्हिडिओच्या नावामध्ये डेट चुकीची आहे. ओके ठीक आहे, आपण बदलूयात त्याला, एक मिनिटामध्ये बदलूयात आपण. अठ्ठावीस, नजर चुकीनं झालेली आहेत, चेंज केलेली आहे पाटील सर, धन्यवाद.
हर टॉपसे बिकवालीचा मूड माहोल निफ्टीमध्ये आपल्याला ठिकाणी बनताना दिसतोय. ठीक आहे, सपोर्टच्या डब्ल्यू टी बीची पर्सेंटेज इथे वाढत आहे. ठीक आहे, जर हा सपोर्ट चोवीस हजार तीनशेवरून जर चोवीस हजार दोनशेवर इथे शिफ्ट झाला तर त्या कंडिशनमध्ये सुद्धा ब्लडबाथच आहे. ठीक आहे, परंतु हा सपोर्ट इथं शिफ्ट होऊन जर तो चोवीस हजार दोनशे पन्नासवर इथे डब्ल्यू टी टी झाला तर त्या कंडिशनमध्ये मात्र मग न्यू एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट हाच मार्केटचा बॉटम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. ओके, आता रेजिस्टन्स सध्या कसा आहे? रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे. कसा होता तो? डब्ल्यू टी टी होता. डब्ल्यू टी टीचा रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला, त्याच्यामध्ये no doubt support weak towards bottom आहे. तर अशा कंडिशनमध्ये परत जर हा रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी झाला तरीही त्या कंडिशनमध्ये निफ्टीमधला ब्लडबाथ थांबेल, या गोष्टींची तुम्ही काळजी घ्या. बस एवढंच आहे मार्केटमध्ये, त्याच्या पलीकडे काहीही नाही. जे सिनेरिओ मार्केटमध्ये बनतील, मार्केट अगदी डॉट टू डॉट त्या सिनेरिओच्या अनुषंगानं चालणार, त्याच्यामध्ये काहीही शंका नाही. हा एक टॉप होता, एक्स्ट्रीम टॉप, ज्यांनी कोणी पकडला त्यांचं अभिनंदन. कोणता टॉप होता? हा वाला एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स, हाच निफ्टीचा टॉप होता. आता ब्लडबाथमध्ये आपण मार्केटचा बॉटम प्रेडिक्ट करू शकत नाही, बरोबर ना? ब्लडबाथ मूड माहोलमध्ये आपण मार्केटचा बॉटम प्रेडिक्ट करू शकत नाही. बॉटम प्रेडिक्ट करता येत नाही म्हणून आपण खालच्या ट्रेंड लाईनसुद्धा इथे ड्रॉ करणार नाहीत. सपोर्ट दोनशे पन्नासवर शिफ्ट झाला तर काय होईल? सपोर्ट कुठे आहे आता? सपोर्ट चोवीस हजार तीनशेवर. चोवीस हजार तीनशेवरून हा सपोर्ट समजा चोवीस हजार दोनशेवर शिफ्ट झाला तर त्या कंडिशनमध्ये सुद्धा ब्लडबाथच आहे. ठीक आहे, परंतु हा सपोर्ट चोवीस हजार दोनशेवर इथे शिफ्ट होऊन जर चोवीस हजार दोनशे पन्नासवर नव्याने डब्ल्यू टी टी झाला तर त्या कंडिशनमध्ये ब्लडबाथ होणार नाही. का होणार नाही? कारण नवीन सिनॅरिओ क्रिएट होईल. जसा सिनॅरिओ मार्केटमध्ये बनेल अगदी market exactly dot to dot त्या सिनॅरिओच्या अनुषंगानं चालेल. आता इथं आपण पाहूयात ऑप्शन चेन प्लस चार्टवर या ठिकाणी किती ट्रेंड लाईन ॲटोमॅटिक आलेले आहेत. U S minus one, U R आणि you R plus one. आता you R plus वनची इथं गरजच नाही. ठीक आहे, you R plus वनची गरज नाही. यू एस मायनस वनची त्यांनी इथे या ठिकाणी लेवल इथं दिलेली आहे ॲटोमॅटिक, त्याची व्हॅल्यू इथे किती येत आहे? यू एस मायनस वनची चोवीस दोनशे सत्तावीस येत आहे. चोवीस दोनशे सत्तावीस ही व्हॅल्यू. म्हणजे आपण या ठिकाणी खाली ट्रेंड लाईन ड्रॉ करणार नाही. का करणार नाही? कारण मार्केटचा बॉटम ब्लडबाथमध्ये प्रिडिक्ट करणं पॉसिबल नसतं, म्हणून आपण खालच्या ट्रेंड लाईन ड्रॉ करणार नाहीत. सपोर्टच्या डब्ल्यू टी बीची पर्सेंटेज स्पीडमध्ये वाढत आहे अठ्ठ्याऐंशी टक्के. समजलं का पाटील सर? बघा नव्याण्णव टक्के पर्सेंटेज वाढायला सुरुवात झालेली आहे. रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी होऊन तो स्ट्रॉंग झालेला आहे, म्हणजे एक्झिस्टिंगच तो डब्ल्यू टी टी होता, स्ट्रॉंग झाला म्हणजे एक्स्ट्रा एक बेरिश प्रेशर रेजिस्टन्स साईडनं. सपोर्ट डब्ल्यू टी बी आहे म्हणजे डबल बेरिश प्रेशर दोन्ही साईडने, याचा इम्पॅक्ट मार्केटवर पडतो ब्लडबाथमध्ये. आता ब्लडबाथ आहे तर मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की इथं डायव्हर्जन मार्केट इथं म्हणजे का थांबलेलं आहे? कारण हे आहे डायव्हर्जन, आलं लक्षात? हे आहे डायव्हर्जन. डायव्हर्जनची मार्केट रिस्पेक्ट करणार, त्याच्यामध्ये नो डाऊट तिथं थोडंसं थांबणार. एंड ऑफ डायव्हर्जन त्याचा जेव्हा होईल ॲज it is तो ट्रेंड तसाच कंटिन्यू राहील. सिक्स काइंड्स ऑफ रिव्हर्सल्स हा व्हिडिओ किती लोकांनी पाहिलेला आहे या चॅनलवर? ज्यांनी पाहिला असेल त्यांना नक्की समजत असेल की मार्केट अशा ठिकाणी इथं का थांबतात.
वा, पर्सेंटेज वाढत आहे. जितक्या स्पीडमध्ये पर्सेंटेज वाढेल मार्केट तितक्या स्पीडमध्ये आपल्याला डाऊन साईडला मुवमेंट करताना इथं दिसेल. एवढंच आहे मार्केटमध्ये आजच्यासाठी. बस, आशा करतो की तुम्हाला हे लाईव्ह मार्केट ॲनालिसिस चांगल्या पद्धतीनं समजलेलं असेल. तर या सिनारिओच्या अनुषंगानं trading डिसिजन घ्या. परत भेटूया आपण उद्या लाईव्ह मार्केट ॲनालिसिसमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. व सपोर्टच्या डब्ल्यू टी बीचे पर्सेंटेज परत परत वाढत आहे. आपण भेटूया उद्या लाईव्ह मार्केटमध्ये. आतासाठी सर्वांना thank you, धन्यवाद.